नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईजचा थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. तर हे बघा, मी डबल फोल्ड अस्तर घेतलेला आहे, बंद बाजू माझ्याकडून आहे. हा बेताचा ब्लाऊज घेतला आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला इथे ब्लाऊजची उंची मोजायची आहे. तर हे अशा प्रकारे शोल्डरपासून सरळ टेप पकडायचा आहे, ब्लाऊज टाईटमध्ये धरायचा व्यवस्थित आणि उंची मोजून घ्यायची आहे. तर इथे बघा साडे बारा इंच उंची येत आहे. ब्लाऊज थोडासा जुना झाला आहे, त्यामुळे गोळा वगैरे झाला आहे, त्यामुळे मी परत परत चेक करत आहे. तर इथे ब-, बघा साडेबाराच इंच उंची भरत आहे याची. तर साडेबारामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचा असतो शिलाई मार्जिनसाठी. तर इथे साडेबारा आहे, तर मी साडेतेरा इंच घेणार आहे. तर हे बघा साडेतेरा इंचवरती टिकमार्क करून घेत आहे मी, एक इंच प्लस करून समोर एक टिकमार्क करत आहे साडेतेरावरती. आणि आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे गळा आणि शोल्डर मोजायचे आहे. तर गळ्यासाठी आपल्याला अगोदर ब्लाऊजची चेस्ट लक्षात घ्यावी लागते. जर, अ, छत्तीसच्या आतमध्ये सहसा, अं, प्रत्येक ब्लाऊजला मी दोनच इंच गळा घेते, परंतु एखाद्या वेळेस सव्वा दोनसुद्धा लागतो, तर ते आपल्याला थोडंसं मेजरमेंट करावं लागतं मनानुसार. तर इथे बघा नऊ इंच आहे, म्हणजे छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच. आणि ही शोल्डरची पट्टी मोजून घ्यायची किती आहे तर, तर ही पट्टी बघा सव्वा दोन इंच आहे, तर त्यामध्ये आपल्याला पावणे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे तीन इंच घ्यायचे आहे, म्हणजे तयार आपली सव्वा दोन होईल. तर मी इथे गळा घेणार आहे अगोदर दोन इंच. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आणि गळाही पाठीमागील समोरील बऱ्यापैकी मोठे आहेत, त्यामुळे मी दोनच इंच गळा घेतला आहे आणि शोल्डर समोर तीन इंच. आता इथून आपल्याला खाली मुंडा घ्यायचा आहे पाच इंचवरती. तर हे बघा सरळ रेषा घेतली आहे पाच इंच आणि समोर रेषावर ओढून घ्यायची आहे सरळ. आता हा झाला मुंडा आपला. आता इथे आपल्याला बघा हे सुद्धा खाली चेक करायचे पाच इंच आहे का. आता इथे दीड इंचवरती एक टिक मार्क द्यायची आहे आपल्याला, अ, गोलाई देण्यासाठी. मागील मुंड्याची जी गोलाई असते ती आपली दीड इंचवरती येते. तर अशा प्रकारे टिक मार्क देऊन आपल्याला इथे गोल गोलाई द्यायची आहे. तर ही झालेली आहे आपली आता मागच्या साईडची गोलाई. तर खालीसुद्धा थोडासा आकार द्यायचा आहे. अगोदर आपण काय करणार आहोत, चेस्टसाठी टिक मार्क करणार आहोत. तर बघा काजे साईडनेच आपल्याला चेस्ट मोजून घ्यायची आहे ब्लाऊजची. तर हे नऊ इंच येत आहे. तर हे बघा अलीकडून बंद बाजूकडून समोर नऊ इंचवरती टिक मार्क केली आहे आणि समोर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन मी सव्वा एक इंच घेत आहे. तुम्ही दीड घेऊ शकता, दोन घेऊ शकता, मी सव्वा एक इंच घेतले. आणि इथे कंबर मोजायची आहे. तर कंबर बघा आठ इंच येत आहे. तर इथे आठ इंचवरती टिक मार्क करून घ्यायची आहे.
आणि समोर एक्स्ट्रा शिलाई शिलाई मार्जिन जे असतं ते सव्वा एक इंच आणि अर्धा इंच मागील जे टक्स असतो त्या टक्ससाठी. आणि ही आता सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता इथे बघा मागील गळा मोजायचा आहे आपल्याला. गळा मोजण्यासाठी ही जी गळ्याची खालची पट्टी असते तर ती मोजायची. तर ही इथे बघा पावणे चार इंच येत आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा, तर मी सव्वा चार इंच घेणार आहे. पट्टी जितकी भरल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आणि इथे गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच आणि हे सरळ वरती जोडून घ्यायचं आहे गळा. आता मी इथे गळ्याला गोल आकार देऊन घेत आहे. आता इथे बघा हे मुंड्याचा आकार थोडासा मी काय करणार आहे, खालच्या साईडने घेणार आहे. थोडासा अर्धा इंचला एक पॉईंट कमीच अशा प्रकारे खाली घेणार आहे. एकदम राऊंड शेपमध्ये येतो हा अशा प्रकारे आणि फिटिंगला सुद्धा छान बसतो. तर अशा प्रकारे आकार घेतलेला आहे आणि आता ही बॅक साईड आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बॅक साईड समजून सांगितलेली आहे. यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लगेच तुम्हाला माझे नोटिफिकेशन येत राहील. तर इथे बघा मी गळासुद्धा कट केलेला आहे आणि आता इथे बॅक साईड ठेवून घेतलेली आहे या अस्तरवरती आणि आहे तशी आपल्याला पूर्ण बॅक साईडची टिक मार्क करून घ्यायची आहे खालच्या अस्तरवर आता फ्रंट साईडसाठी. तर पूर्ण टिक मार्क करून घ्यायचे आहे. इथे दोन इंच गळ्याची टिक मार्क करून सरळ रेषा ओढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला समोरील पार्ट हा कमी जास्त होत नाही, व्यवस्थित बॅक साईड सारखाच येतो. सगळं व्यवस्थित आलं म्हणजे कसं फिटिंगच्या वेळेस आपल्याला अडचण येत नाही, जोडताना कुठेही कपडा कमी जास्त होत नाही. इथे मध्यभागी एक टिक मार्क करून घेतली आणि एक मुंड्याचा तिथं पॉईंट दिला आहे आणि या पॉईंटवरती आपल्याला सरळ रेषा ओढून घ्यायची आहे पाच इंच मुंड्याची. अशा प्रकारे बघा मागे पुढे होऊ नये हा सुद्धा आपला इथलचा आकार, त्यामुळे अगोदरच पॉईंट देऊन घ्यायचा. आणि इथे आतल्या बाजूला थोडंसं अर्धा इंचला एक रेषा कमी इतकं घेऊन मी आतल्या साईडला अशी तिरकस रेषा ओढत आहे एक.
आणि ही समोरची रेषा थोडी अलीकडे घेऊन आता हे जे आपलं पॉईंट आहे तिथून एक इंचवरती एक पॉईंट द्यायचा आहे, एक इंचवरती, आणि हा समोरील मुंड्याचा गोल आकार इथे देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे गोलाकार कसा दिलेला आहे आणि पाठीमागील साईडला कसा व्यवस्थित मिळवलेला आहे. आता आपल्याला इथे खालच्या साईडने पावणे एक इंच वाढवून घ्यायचं आहे. फ्रंट साईडसाठी आपल्याला पावणे एक इंच वाढवून घ्यायचं असतं. तर हे बघा पावणे एक इंच वाढवून घेतले आणि ही सरळ रेषा मी ओढून घेत आहे. आता मोजायचा आहे आपल्याला समोरील गळा. तर समोरील गळा मोजण्यासाठी ही जी आपली पट्टी असते हुकाई पट्टी ही मोजून घ्यायची आहे. तर इथे साडेसहा इंच भरली, त्यामध्ये मी दीड इंच एक्स्ट्रा घेत आहे. तर खालून बघा सा आठ इंचवरती मी टिक मार्क करत आहे. साडेसहा भरली, त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घेतला आणि गळ्याची रुंदी इथे सव्वा दोन इंच घेत आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, सव्वा दोन इंच खालून गळ्याची रुंदी घेतली आहे आणि इथे गळ्याला गोलाकार दिलेला आहे. आता मोजायची आहे आपल्याला क्रॉस पट्टी. क्रॉस पट्टी मोजताना सुद्धा हुक साईडनेच मोजायची असते किंवा काजी साईडने. इथे तीन इंच पट्टी आहे आपली ही, तर मी इथे साडेतीन इंच घेत आहे आणि या साईडने दोन इंच आहे, तर इथे तीन इंच पावणे तीन इंच घेतली आहे. पावणे एक इंच वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. जितकी पण पट्टी येईल त्यामध्ये पावणे एक इंच वाढवायचं आहे, म्हणजे तितकं आपल्या शिलाईमध्ये जातं. आणि इथे अशा प्रकारे क्रॉसपट्टीचा आकार मी देऊन घेत आहे. आता द्यायचा आहे आपल्याला टक्स पॉईंट. तर टक्स पॉईंट बघा, शोल्डरचं जे हे सेंटर असतं तर इथून असा सरळ टेप पकडायचा आहे. थोडासा अलगद अलीकडच्या साईडने घ्यायचा आहे, किंचित नाही घेतला तरी चालतो, सरळ घ्या तुम्ही किंवा थोडासा अलीकडे घ्या. खालच्या साईडने थोडासा किंचित तिरकस घेतला मी. आणि इथे मी टक्स पॉईंट देणार आहे बघा साडेनऊ इंचवरती, ते साडेनऊ पावणे दहावरती हा टक्स पॉईंट येतो. मी इथे साडेनऊ इंचवरती दिलेला आहे. हाईटनुसार थोडासा कमी जास्तसुद्धा होऊ शकतो टक्स पॉईंट. इथे मी साडेनऊ इंचवरती दिला आहे आणि हा मुंड्याच्या मध्यभागापासून असा प्रिन्स कटचा मी आकार इथे देत आहे. आता इथे मी बघा जे आपला प्रिन्सेस कटचा पफ तयार होतो त्यासाठी मी इथे एक एक इंच दोन्ही साईडने घेतला आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे पण कटोरी थोडीशी छोटी आहे, प्रत्येकाची थोडीफार कमी जास्त कटोरी असते, त्यामुळे मी इथे दोन इंचाच जो कप असतो आपला पफ असतो ते तयार करून घेत आहे. आणि हे जे दोन इंच अंतर आहे आपलं हे शिलाईमध्ये जातं, तर ते आपल्याला इथे फिटिंगच्या साईडने दोन इंच वाढवून घ्यायचं असतं. तर इथे बघा समोर दोन इंच मी वाढवून घेत आहे आणि वरच्या साईडने आपल्याला मुंड्याच्या साईडने अर्धा इंच वाढवायचं आहे आणि हे अशा प्रकारे सरळ रेषेमध्ये जोडून घ्यायचं आहे. हे आपल्या इकडे शिलाईमध्ये जातं, प्रिन्सेस कटला आपण कप तयार करतो त्यामध्ये, त्यामुळे हे समोर वाढवून घेतले. आणि आता ही फ्रंट साईडची कटिंग करून घ्यायची आहे.
आता इथे मुंडा बघा कसा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. थोडासा आतल्या साईडला गेलेला आहे समोरील मुंडा. हा झाला समोरील आपला गळा. इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला नंतर शिलाई देते वेळेस लगेच लक्षात येऊन जातं. आता ही क्रॉसपट्टीसुद्धा कट करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला राहिलेल्या अस्तरमध्ये बाहीची कटिंग करायची आहे. डबल फोल्डला डबल फोल्ड अस्तरला परत एकदा फोल्ड केलं, चार वेळा फोल्ड केलेला अस्तर आहे. आता इथे बा दोन्ही बाहींची कटिंग आपली एकदाच होते. सरळ रेषा मी अगोदर ओढून घेतलेली आहे, खालीवर अस्तर आहे थोडं समोरून, त्यामुळे. आता इथे मोजायची आहे बाहीची उंची. तर इथे पाच इंच बाहीची उंची आहे. तर त्यामध्ये मी पावणे एक इंच एक्स्ट्रा घेऊन पावणे सहा इंचवरती टिक मार्क केलेले आहेत आणि इथे ही सरळ रेषा ओढून घेत आहे. पावणे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा, जे आपलं शिलाई मार्जिनमध्ये जातं. अर्धा इंच शोल्डरला बाही जोडण्यात आणि दोन पॉईंट समोरमध्ये समोरून जातं. आता इथे मुंडा मोजायचा आहे. मुंडा आहे सात इंच. बंद बाजूकडून समोर आपल्याला अशा प्रकारे तिरकस टेप पकडायचा आहे आणि सात इंचवरती टिकमार्क करायची आहे. आता हे बघा, स-, वरच्या साईडने अडीच इंचवरती एक टिकमार्क करायची आहे. इथे आपल्याला गोलाकार द्यायचा आहे बाहीचा. हे जे दोन पॉईंट आहेत तिथे अशा प्रकारे टेप पकडून सरळ एक रेषा ओढून घ्यायची आहे तिरकस अशा प्रकारे आणि इथून असा अलगद बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर ही एकदम सोपी ट्रिक आहे बघा, बाही बाहीला आकार देण्याची. टेप पकडून अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आणि हा झाला समोरील बाहीचा आकार. हे थो-, एक्स्ट्राचा समोरील कट करून टाकलंय. आता इथे अगोदर वरची साईड कट करून घ्यायची आहे बाहीची. इथे एक कट दिला आहे सेंटरला. आता इथे समोरील बाहीचा सुद्धा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या दोन्हीमध्ये पावणे एक इंच अंतर ठेवायचं आहे समोरील आणि मागील मुंडामध्ये. हे बघा, पावणे एक इंच अंतर सोडलेले आहे. आता सर्व पार्ट कट करून झालेले आहेत. तर ब्लाऊज पीसवरती ठेवून आपल्याला ब्लाऊज पीस आणि अस्तर कट करून ब्लाऊज आपला सर्व रेडी करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, डबल फोल्ड ब्लाऊज पीस करून घेतला आहे मी व्यवस्थित आणि याच्यावरती आता एक एक पार्ट करून आपल्याला कट करून घ्यायचे आहेत.
सर्व ब्लाऊज आता इथे कट करून झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.